आपण पाहताय maymauli news channel.
Naigaon तालुक्याच्या कुंटूर परिसरातील शेतकरी यांनी दिनांक 22 ऑगस्ट 2025 रोजी बैलपोळ्याचा सण उत्साहात साजरा केला. बैलपोळ्यानिमित्त काही श्रीमंत शेतकरी यांनी आपल्या बैलांची बँडबाजासह वाजत गाजत मिरवणूक काढली. या मिरवणुकीमध्ये तरुण युवक व ज्येष्ठ शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी आदरणीय राजेशजी गंगाधरराव कुंटूरकर, माजी सरपंच तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आदरणीय रुपेशजी गंगाधरराव कुंटूरकर, श्री भगवान कदम, मोहन महादाळे, मोहन होळकर, मौलासाब शेख, डॉक्टर तोडे, उत्तम कदम, पवन पुठ्ठेवाड यांची यावेळी उपस्थिती होती. बैल हा प्राणी वर्षभर शेतात शेतकरी यांची मदत करण्यासाठी अपार कष्ट करतो. तो शेतकरी यांचा सच्चा मित्र म्हणून सुद्धा ओळखला जातो. त्यामुळे या सणाच्या दिवशी बैलांच्या गळ्यात घागरमाळ, शिंगांना कलर, अंगावर झूल, विविध प्रकारची सजावट केली जाते. वर्षभर शेतातील विविध कामात शेतकरी यांना मदत करणाऱ्या बैलांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा बैलपोळ्याचा सण साजरा करण्यात येत असल्याचे आमच्या प्रतिनिधीने कळविले आहे. maymauli news चॅनलसाठी बालाजी हनुमंते, जिल्हा प्रतिनिधी, नांदेड.